महाराष्ट्र म्हटलं की इथं केवळ राजकारण नाही, तर आंदोलनाची एक वेगळी संस्कृती आहे. सत्यशोधक चळवळ, समाज सुधारणा, शेतकरी चळवळ, कामगार आंदोलन, विद्यार्थ्यांची लढाई, ओबीसी, दलित, मराठा, प्रत्येक समाजानं इथं आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून लढा दिला. इतिहासातल्या प्रत्येक टप्प्यावर एखादा नेता उभा राहिलाय, लोकांना एकत्र केलं आणि सरकारला हादरा दिला. याच परंपरेत गेल्या काही वर्षात मनोज जरांगे पाटील या नावानं महाराष्ट्राच्या राजकारणात धडाकाच केला. लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटलांचा आवाज महायुतीला चांगलाच भोवला होता, पण विधानसभा निवडणुकीच्या वेळी मात्र त्यांनी लोकांना ज्याला मतदान करावं असं वाटतं त्याला मतदान करा असं सांगून आपलं राजकारण बाजूला ठेवलं. लोकांनी मनाप्रमाणे मतदान केलं, महायुतीला बहुमत मिळालं आणि मग काय, काही जण लगेच म्हणाले संपले जरांगे संपले, आता त्यांचा इफेक्ट उरला नाही. पण मित्रांनो, मराठा समाजाच्या मनातली आग काही विझलेली नाही, ती अंगारासारखी धगधगत राहिली होती आणि आज तो अंगार पुन्हा पेटलाय आणि हा पेटलेला अंगार उभा महाराष्ट्र पाहतो. मराठा समाजाची कथाही केवळ आरक्षणापुरती नाही. शेतीचा ऱ्हास, बेरोजगारी, शिक्षणाची टंचाई, नोकऱ्यांमध्ये स्पर्धा या संपूर्ण समाज निराश झाला होता. त्यात जेव्हा सरकार वारंवार आश्वासनं देऊन पळ काढू लागलं तेव्हा जरांगे नावाचा माणूस उठला आणि म्हणाला, आम्हाला फसवू नका, आम्हाला आमचा हक्क द्या. ही धग मराठा समाजाच्या मनात कायम राहील. म्हणूनच विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटलांनी लोकांना मुक्त सोडलं तरी समाजाच्या मनातला विश्वासघाताची जखम खोलवर रुतून बसली होती. सत्तावीस ऑगस्ट अंतरवली सराट्यातून निघालेला मोर्चा. अठ्ठावीस ऑगस्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत शिवनेरीपर्यंत मोर्चा आला. आज एकोणतीस ऑगस्ट आहे. आज मुंबईत मोर्चा दाखल झाला. सामान्य गावकरी, शेतकरी, तरुण, महिला लाखोंच्या संख्येनं मुंबईत आलेत. जरांगे पाटील पुढं, मागे समुद्रासारखी गर्दी. सरकारनं हिशोब केला होता, गणेशोत्सव जवळ आलाय, लोक घरी बसतील. पण लोकांनी काय ठरवलं होतं, आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. गुणवर्त सदावर्ते कोर्टात गेले. कोर्टानं म्हटलं मुंबईत आझाद मैदानात आंदोलन नको. सरकारला वाटलं बस झालं, आता जरांगे पाटील बॅकफुटवर जातील. पण झालं काय, पुण्यापर्यंत पोहोचोपर्यंत लाखोंचा जनसमुदाय जोडला गेला. सरकारनं एका दिवसाची परवानगी दिली, पण जरांगे पाटील ठाम आहेत, आम्ही बेमुदत आंदोलन करू. यात सगळ्यात महत्त्वाचं काय झालं तर महायुतीचे मित्रपक्षही भाजपच्या पाठीशी ठाम दिसले नाहीत. शिवसेनेचे मंत्री म्हणाले जरांगेंच्या मागण्या रास्त आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या अनेक आमदारांनी जरांगेंना पाठिंबा दिलाय. म्हणजे आता फडणवीस आणि भाजप एकटे पडले. सगळ्यात मोठा पेच आहे ओबीसी समाजाचा विरोध आहे. मराठ्यांना सगळे सोयरे जी आर मिळाला तर ओबीसींना वाटतं आमचं आरक्षण धोक्यात येईल.
छगन भुजबळ तर सरकारमध्ये बसूनच ओबीसींची बाजू मांडतायत. म्हणजे सरकारसमोर दोन आगी. एकीकडे महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज जरांगे पाटलांसोबत रस्त्यावरती, दुसरीकडे ओबीसी समाज रोषानं फणफणतोय. जरांगे पाटलांनी थेट सांगितलंय, मराठ्यांना न्याय दिला नाही तर सरकारचं राजकीय भविष्य संपेल. लोकसभा निवडणुकीत फटका बसलेला आहेच, आता जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आणि पुढच्या मोठ्या निवडणुकीत हाच रोष पेटला तर महायुतीचं राजकारण खरोखर धोक्यात येईल. विश्लेषक म्हणतायत, सरकारनं जरी जी आर काढला तरी कोर्टात आव्हान दिलं जाईल, म्हणजे प्रश्न अजूनही अडकून पडणार. पण मित्रांनो, कोर्टात काय होईल ते होईल नंतरचं, आता महत्वाचं आहे जनतेचा विश्वास आणि राग. यावेळी जरांगे पाटील एकदम आक्रमक झाले. ते थेट फडणवीस सरकारवर आरोप करतायत, सरकारनं आम्हाला फसवलं, विश्वासघात केला. ही भाषा समाजाच्या मनात थेट रुतली आहे. आता सरकारनं याकडे दुर्लक्ष केलं तर आंदोलन फक्त राजकारण नव्हे तर मोठ्या सामाजिक विस्फोटात बदलेल. आज महाराष्ट्रात प्रश्न केवळ आरक्षणाचा नाही, हा प्रश्न आहे सरकारच्या शब्दाला किंमत आहे का, आश्वासनाला वजन आहे का? जरांगे पाटलांचा कमबॅक दाखवतो, आम्हाला कमी लेखलं तर आम्ही परत येतो आणि आणखी जोरात येतो. आता पुढचं पाऊल सरकारचं आहे. मराठा समाजाचं मन जिंकलं तर सरकार वाचेल, नाहीतर संपले संपले ही घोषणा उलट सरकारसाठीच लागू होईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.